आतापर्यंत योजना राबवल्यात आणि योजना खरंच तळागाळापर्यंत पोहोचल्या काय आणि काय वाटतं?
1947 नंतर स्वतंत्र भारतानंतर देशाला एक असा गौरवशाली आणि सामान्य माणसापासून ते भारत देशाला जागतिक स्तरावर कीर्ती आणि यश मिळवून देणाऱ्या विविध योजना नरेंद्र मोदी साहेबांनी राबवल्या आहेत. हा देशाचा एक अलौकिक पुत्र आहे. साहेबांनी 150पेक्षा जास्त अनेक योजना काढलेल्या आहेत. सर्वात सामान्य माणसाला भावणाऱ्या आणि माहिती असलेल्या ग्रामीण भागातल्या योजना म्हणजे पंतप्रधान आवास योजना आहे की देशामध्ये शेकडो कोट्यवधी लोकांना घर नव्हतं. 2014 ते 2024 पर्यंत साधारणपणे 20 कोटीपेक्षा जास्त घर देण्याचा त्यांनी संकल्प केला आणि त्या योजनेला आता 2029 पर्यंत त्यांनी वाढीव मुदत दिलेली आहे की या देशातील प्रत्येक माणूस हा घरात असावा, त्याचं कुटुंब सुखी असावं, या मागे त्यांची उदात्त भावना आहे. अनेक योजना जे ग्रामीण भागामध्ये माहिती आहेत म्हणजे आवास योजना झाली, पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना आहे. भारतातील महिला वेगवेगळं जळतण वापरून, आपलं चूल वापरून स्वयंपाक करायचे आणि त्यातून डोळ्याचे आजार, फुफ्फुसाचे आजार व्हायचे. अनेक पंतप्रधान होऊन गेले, पण हा त्रास पहिल्यांदा नरेंद्र मोदीजींनी पाहिला आणि साधारणपणे 8 कोटी कुटुंबामध्ये उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ दिला. मोफत गॅस देणारा हा पहिले पंतप्रधान आहे. त्यानंतर आवास योजना झाली, गॅस योजना झाली, सुकन्या योजना झाली की महिलेला झालेल्या मुलीच्या लग्नाचा सर्वात मोठा दबाव कुटुंबावर असतो, गरीब कुटुंबावर, आणि तिच्या लग्नासाठी, तिच्या शिक्षणासाठी, तिच्या भविष्यासाठी तरतूद असावी म्हणून सुकन्या योजना आणली. अतिशय लाभाची योजना, सामान्य माणसाला ती सहजपणे उपलब्ध होते. जी महिला गरोदर आहे तिचा भाऊ होऊन प्रधानमंत्री मातृवंदना योजना आणून जी महिला प्रेग्नंट आहे, जिच्या प्रेग्नन्सीमध्ये कधी अनेक वेळेस गरिबीमुळे कुपोषित असते, पैशामुळे तिला प्रेग्नन्सीमध्ये विविध उपचार घेता येत नाही, तिची सुद्धा व्यवस्था मातृवंदना योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. असे अनेक योजना आहेत. शेतकऱ्याचा विचार केला तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी पहिल्यांदा किसान सन्मान योजना काढली. प्रत्येकाच्या खात्याला 6,000 रुपये टाकायचे. त्यात राज्य सरकारनं, महाराष्ट्राच्या पुरोगामी सरकारने भर घातली. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या 6,000 ॲड येतात आणि महिन्याला 1000 असं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना साधारणपणे 12,000 रुपये वर्षाला मिळतात. पीक विम्याचे दरवेळेस प्रीमियम बदलला जायचा. प्रचंड अडचण शेतकऱ्याला व्हायची. शेवटच्या दिवशी ऑनलाईन मुदत संपत असताना ते अपलोड व्हायचे नाही आणि जगात कधी नाही असं काम नरेंद्रजी मोदीच्या नेतृत्वात झालं आणि 1 रुपयात पीक विमा देणारे हे पहिले पंतप्रधान आहेत. 1 रुपया दिल्यानंतर सुद्धा प्रीमियम कमी शासनाने भरल्यावर सुद्धा जास्तीत जास्त पीक विमा सामान्य माणसाला कसा भेटेल यासाठी ते अहोरात्र लक्ष देऊन असतात. त्यांची सर्व टीम या संदर्भात कामात असतात. त्यानंतर सोलार योजना की कुसुम योजनेच्या अंतर्गत शेतीला वीज अपुरी मिळत आहे, 8 तास सुद्धा वीज पुरवल्या जाऊ शकत नाही, हे कटुवादी सत्य आहे. त्याला कुठल्या एका सरकारला दोषी देता येणार नाही, कारण विजेची मागणी आणि विजेची निर्मिती यामध्ये मोठी तफावत या देशात निर्माण झाली. आणि हा विचार करून सौर ऊर्जेवरचा कृषी पंप देण्याचा अभिनव योजना या देशामध्ये प्रधानमंत्र्यांनी राबवली. त्यानंतर आता गेल्याच वर्षी प्रधानमंत्र्यांनी रूफटॉप योजना आणली आणि प्रत्येकाच्या घरावर सौर ऊर्जा लावण्याचं आणि त्यातून वीज निर्मिती करण्याचा संकल्प सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे, जी खरं तर भारताच्या ऊर्जाच्या गरजेमध्ये फार मोठा आमूलाग्र परिवर्तन करेल अशी ती योजना आहे. आणि खरं तर सामान्य माणसांनी प्रत्येकाने ही योजना आपल्या घरी ती राबवायला हवी. अनेक योजना ज्या आहेत त्या देशाला दिशा देणार आहेत. Startup India, make in India, त्यानंतर आपण जलजीवन मिशनचं घ्या, सामान्य माणसाला गावामध्ये नळाद्वारे शुद्ध पाणी देण्याचा संकल्प आहे. प्रत्येक माणसाच्या प्रत्येक घरी पाणी मिळावं असं त्या जलजीवन योजनेचं स्वरूप आहे. कोट्यवधीचा निधी आज प्रत्येक गावात आलेला आपण पाहतो आणि त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा अधिकची भर घातलेली आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना, 1 रुपयाचा शेष राहून महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग सोडून पहिल्यांदा या देशामध्ये, पूर्वी वाजपेयीच्या काळात आणि त्यानंतर नरेंद्रजी मोदी यांच्या काळामध्ये, ज्यामध्ये गडकरी साहेबांचं सुद्धा मोठं योगदान आहे, प्रचंड असं ग्रामीण भागामध्ये रस्त्याचं जाळं निर्माण करण्यात आलं. ज्या गावाला, ज्या शेतांनी कधी लोकांनी पाहिलं नव्हतं, कधी तिथे दळणवळण नव्हतं, अशाही भागामध्ये आज 4 पदरी 2 पदरी या प्रधानमंत्री ग्राम सडक अतिशय चांगले आणि मजबूत रस्ते झाले. त्या भागातलं दळणवळण सुलभ झालं, सामान्य माणसाला शेताला आणि गावाला जायला सोपं झालं आणि विकास तो रस्ताच नाहीये, तो रस्ता हा विकासाचा पहिला केंद्रबिंदू आहे. त्यातून नुसतं दळणवळण वाढत नाही तर विकास वाढतो आणि हा विकास ग्रामीण भागात या योजनेच्या अनुषंगाने प्रधानमंत्र्यांनी नेला. असे अनेक योजना आहेत की ज्या देशाचं चित्र बदलणार झालेलं आहे. आपण धोरणात्मक निर्णय बघितला तर DBT, direct beneficiary transfer, digital payment या योजनेला या देशाच्या तात्कालीन काँग्रेसच्या अर्थमंत्र्यांनी सभागृहात लोकसभेमध्ये टीका केली होती की ज्या देशात इंटरनेट चालत नाही, ज्या देशात वीज नाही, त्या देशामध्ये लोक मोबाईलवर आणि डिजिटल बँकिंग आणि डिजिटल पेमेंट कसं होईल. पण योजनेबद्दल कल्पना करायची, आपल्या लोकाची देशाची शक्ती ओळखायची आणि दृढ विश्वासाने आणि आत्मविश्वासाने त्याची अंमलबजावणी करायचा जे नेतृत्वात गुण लागतो प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीमध्ये आहे. आणि अशक्यप्राय वाटणारा ही गोष्ट आज जगातील जे डिजिटल देश आहेत, म्हणजे युरोपियन कंट्रीज असू द्या, चायनासारखा, रशियासारखा देश, त्यांच्यापेक्षा जास्त डिजिटल पेमेंट आज आपण पाहतो की वेगवेगळ्या ॲपद्वारे, फोनपे असू द्या, कुठले असू द्या, डिजिटल क्रांतीचं पेमेंट जगात सर्वात जास्त डिजिटल ट्रान्सफर जे होतात ते भारतात होतात, हे अतिशय अभिमानाने सांगताय. डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरमध्ये लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार कुठल्याही लाभाची योजना असू द्या, पंतप्रधान आवासाचे पैसे असू द्या, आत्तापर्यंत अधिकारी आणि नेत्यांच्या मध्येच, म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी म्हटले होते की 100 रुपये पाठवले तर 70 रुपये भ्रष्टाचारात संपतात आणि 30 पैसे गावात पोहोचतात, लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात. पण इथे 100% पैसे पोहोचवणारी योजना कोणती असेल तर DBT आहे. कुठल्याही लाभार्थ्यांचे पैसे थेट खात्यामध्ये नेण्याचा क्रांतिकारी निर्णय या देशात कोणी केला असेल तर नरेंद्रजी मोदींनी केला, हे अभिमानाने सांगावं. अशा अनेक योजना आहेत. या योजनेसोबत धोरणात्मक योजना जर आपण पाहिलात की तरुण मुलाला स्वयंरोजगार काम पडला पाहिजे, की नोकरी न मागता या देशामध्ये रस्ते निर्मिती असू द्या, जहाज निर्मिती असू द्या, आज डिफेन्सच्या सेक्टरमध्ये, सुरक्षेच्या सेक्टरमध्ये, अनेक मिसाईल सेक्टरमध्ये, अंतराळ सेक्टरमध्ये एवढे नवीन नवीन योजना आणि एवढे उपक्रम सार्वजनिक PSUच्या द्वारे राबवले की जो एकेकाळी आयात करणारा देश आहे शस्त्रांचं, टेक्नॉलॉजीचं, ते आज निर्यात करत आहे आणि त्यातून कोट्यवधी रुपये आपल्याला मिळत आहे. अर्थव्यवस्थेचं बघा, 2014ला 19व्या स्थानावर असलेली भारताची अर्थव्यवस्था आज रोजी 5व्या स्थानावर आलेली आहे आणि 2029 पर्यंत तिसऱ्या स्थानावर न्यायची इच्छा आहे. कलम 370 जे भारताच्या अखंडतेला कलंक होतं, जे या जनसंघाचे संस्थापक, जे पर्यायाने भारतीय जनता पार्टीचे संस्थापक असलेले नेतृत्वाला कलंक वाटायचं आणि ते सातत्याने याचा विरोध करत करत मुखर्जींनी, स्वर्गीय मुखर्जी साहेबांनी ज्याच्याबद्दल बलिदान दिलं ते 370 कलम त्यांच्याच एका कार्यकर्त्याने देशाचं पंतप्रधान होऊन हटवलं, ते म्हणजे नरेंद्र मोदी. ही त्या पक्षासाठी गौरवाची बाब आहे. 500 वर्षापासून चातक पक्षी जसा पाण्यासाठी आसुसलेला पाण्याची वाट पाहतो, तसा इथले हिंदू राम जन्मभूमीचं कधी मंदिर होईल, कधी या बाबरीचा कलंक आमच्या डोक्यावर मिटेल म्हणून संघर्ष करत लाखो लोकांनी जो आपलं बलिदान दिलं ते राम मंदिर सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच निर्माण केलं. त्यामुळे हा सामान्य माणसातून येऊन गांधीच्या व्यतिरिक्त, गांधी परिवार आणि नेहरू परिवाराच्या व्यतिरिक्त सलग 3 वेळा सामान्य माणसातून, ज्यांच्या घरी कोणी सरपंचही नव्हता, अशा सामान्य माणसातून येऊन या देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे एकमेव पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी, ज्यांनी या देशातली लोकशाही किती प्रगल्भ आहे आणि सामान्य माणसातून येऊन देशाचं तर नेतृत्व केलं, पण जगाला हेवा वाटेल असं नेतृत्व केलंय. त्यामुळे मी त्यांच्या या 2014 ते 24च्या सर्व कालविधीला आणि त्यांच्या योजनातला अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे, त्यांच्या नेतृत्वात काम करतो, याचा खरं तर मला अभिमान वाटतो.